एवढा लक्झरियस रूम, ते पण ₹2200 मध्ये 24 तासासाठी. तर राम राम मंडळी, किंग्सलँड हॉटेल आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. हे अगोदर फॅमिली अँड रेस्टॉरंट बार होतं, पण आता इथे रूम्स चालू झालेलं. चला, तुम्हाला इथल्या रूम्स दाखवतो. तर मंडळी, हा आपली मेन एंट्री राहणार आहे आणि तुम्ही स्वच्छता बघू शकता, इथे टाइम टू टाइम क्लिननेस केलं जातं. आतमध्ये एंट्रीज करता तुम्हाला समई दिसतील आणि इकडनं ही लिफ्ट दिसेल. आता इकडनं आपल्याला वरती जायचं आहे चेक इन करण्यासाठी. तर मंडळी, फर्स्ट फ्लोअरला आल्यास आपल्या इथे welcome केलं जातं. Welcome. तर मंडळी, इथे आपलं चेकिंग होतं आणि चेकिंग झाल्यावरती आपल्याला की भेटते. आणि आता चला, वरती रूम मध्ये जाऊ. तर मंडळी, हा आपला वेटिंग एरिया राहणार आहे आणि वेटिंग एरिया पण तुम्ही बघू शकता कसा बनवला गेला आहे. हे बेस्ट सेल्फी पॉइंट राहणार आहे तुमच्या या किंग्सलँड हॉटेलमध्ये. तर मंडळी, बघू शकता किती सगळं पॉश आहे आणि हे दादा आपल्याला रूम पर्यंत घेऊन जातात.
इथे तुम्हाला आवरली बेसिसवर सुद्धा रूम अवेलेबल भेटतील.
तर मंडळी, हा आपला रूम आहे आणि तुम्ही बघू शकता ऍक्सेस चालू झालेला आहे आणि इथे तुम्ही रूम बघू शकता, एकदम प्रीमियम रूम राहणार आहे. तर मंडळी, चेक इन केल्यानंतर तुम्हाला इथे वॉर्डरोब भेटणार आहे, दोन सिटिंग अरेंजमेंट भेटणार आहेत आणि एक कम्फर्टेबल असा बेड भेटणार आहे. तुम्ही कम्फर्ट चेक करू शकता, एकदम सॉफ्ट आहे. ती खिडकी राहणार आहे AC, आरसा सेल्फी काढण्यासाठी आणि हा टीव्ही तुमचा राहणार आहे. तर मंडळी, इथे वॉशरूम पण एकदम प्रीमियम क्वालिटीचं आहे. तुम्हाला वॉशरूम मध्ये देखील AC भेटणार आहे आणि तुम्हाला हीटर सुद्धा भेटणार आहे. हा तुमचा वॉश बेसिन राहणार आहे, हे कमोड आणि हा शॉवर. तर मंडळी, हे एवढं सगळं तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त ₹2200 मध्ये, ते पण 24 तासासाठी. त्यामुळे नेक्स्ट टाइम तुम्ही कुठे रूम्स वगैरे बुक करणार असाल किंवा Virar ला व्हिजिट करणार असाल तर किंग्सलँड हॉटेलला व्हिजिट करायला विसरू नका. तुम्ही इथे बघू शकता की किती प्रीमियम क्वालिटीचे लक्झरियस रूम आहेत. त्यामुळे नेक्स्ट टाइम जेव्हा पण Virar ला याल, किंग्सलँड हॉटेलला व्हिजिट करायला विसरू नका. राम राम.